विधानसभा क्रमांक एकशे अठ्ठावन्न जोगेश्वरी पूर्व, Manisha Waikar विरुद्ध Bala Nar. लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर वायकर यांच्या डोक्यात गद्दारी शिरली. मुंबई उत्तर पश्चिममध्ये लोकसभा निकालामध्ये घोळ झाल्याचे दाखले निवडणूक आयोग व न्यायालयासमोर आहेत. पण तारीख पे तारीखच्या चक्रात निकाल नवनीत राणांप्रमाणे पाच वर्षे गटांगळ्या खाणार यात कोणतीच शंका नाही. न्यायालय व निवडणूक आयोग यांचे तोंड दाबून मानेत बुक्क्यांचा मार चालू आहे. तरी मतदारांनी लोकसभेत अमोल कीर्तीकर यांना आघाडी दिली होती. दोन वेळेस फेरमतमोजणी होऊन अमोल कीर्तीकर आघाडीवर असल्याचा निकाल निवडणूक आयोगाने दिला होता. तरी तिसऱ्यांदा फेरमतमोजणी घेऊन वायकरांना अठ्ठेचाळीस मतांची आघाडी दाखवून विजयी घोषित केले होते. याचे पत्र Shivsena ने राष्ट्रपतींना दिले होते की या विजयामध्ये काहीतरी गडबड असल्याचे दिसून येत आहे. पूर्ण जाणकारी घेऊनच खासदारकीची शपथ वा वायकरांना द्यावी. परंतु राष्ट्रपती महोदयांनी याची खातरजमा न करता निकाल पाच वर्षे रेंगाळत राहणार व आपणही पाच वर्षानंतर राहणार नाही हे मनात ठेवूनच त्यांनी खासदारकीची शपथ वायकरांना दिली. आता विधानसभेमध्ये वायकर यांनी त्यांची पत्नी मनीषा यांना उतरविले आहे, तर ठाकरेंनी आपले विश्वासू Bala Nar यांच्यावर जबाबदारी सोपवली आहे. जोगेश्वरीमध्ये वायकरांनी काम केले म्हणजे नेमके काय केले? जोगेश्वरीची अमेरिका झाली आहे काय? नक्कीच नाही. ईडी सीबीआयची भुताटकी पाठीमागे लागल्याने सर्वजण पळाले आहेत. गप्पा मात्र विचारांच्या ठोकल्या जातात. पन्नास खोके एकदम ओके न्यायालयाने सुद्धा मंजूर केलेले आहे. Bala Nar मशालवरच मोठा विजय मिळवतील व मशाल धगधगती घेऊन ते विधानसभेत पोहोचतील. मित्र, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा. मित्र, Shivsena फुटीमागे Eknath Shinde हे नुसते प्यादे आहेत. खरे सूत्रधार फडणवीस, अमितभाई शाह व नरेंद्रभाई मोदी हेच आहेत. Shivsena प्रमुखांनी आपल्या शब्दाच्या के ताकदीवर नरेंद्रभाई मोदी व अमितभाई शाह यांना मोठ्या संकटातून बाहेर काढले होते. मात्र या उपकारांचे परतफेड त्यांनी अपकारांनी करत Shivsena चे पंख छाटून मानी धडा वेगळी केली आहे. लोकांनी, महाराष्ट्रातील जनतेने लोकसभेला त्यांना हबाडा दाखवलेलाच आहे. आता विधानसभेतही महाराष्ट्रातील जनता त्यांना गबाडा दाखवल्याशिवाय राहणार नाही. मित्र, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा व Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.